भीम जयंतीला का गेलास या कारणावरून वीटभट्टी मालकाने, माजोरड्या वीट भट्टी मालकाने मारहाण केली. तर अशा प्रवृत्तीचा आम्ही सर्वजण निषेध करतो, कारण पांगरा शिंदे सर्कल हे जातीपाती कधीच मानलं नाही आणि एका सामान्य माणसासाठी आज सर्व पक्षीय पदाधिकारी, सर्व गावचे सरपंच येथे उपस्थित होऊन सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. इथून पुढेही पांगरा शिंदेच्या सर्कलमधल्या कोणत्याही नागरिकास कुठेही काही जरी अमानुष प्रकार जर घडला तर आम्ही सर्व एकतेनं, एकीने त्याचा विरोध करू. आमची प्रशासनास एवढीच मागणी आहे की त्या मुजोर वीटभट्टी मालकावर, जातीयवादी वीटभट्टी मालकावर तात्काळ कारवाई करून त्यास अटक करावी. आलेली नाही. तो रोज वीटभट्टीवरच येतो, त्याचे काम बघतो, बाकीच्याही कर्मचाऱ्याला तिथं दाबदडप करतो. यांचे साक्षीदार आहेत, त्यांनाही दाबदडप करतो तो. तर पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्याला तात्काळ अटक करा. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला आहे.
मी ज्ञानेश्वर दिलीप जोगदंड, राहणार पांगरा शिंदे. तर मी इथं आईबाई बॉसच्या भट्टीवर काम करतो. काल 14 एप्रिल होती. 14 एप्रिलला मी जयंतीला गेलो, जयंती करून आलो आणि उद्या सकाळी कामाला लागलो. तर तितक्यात असं सेड असा नावाचा माणूस आहे, ते आले आणि मला डायरेक्ट मारहाण केली. मी म्हणलं, बा कसं काय मारायचं? ते म्हणतो, कसं काय सुट्टी मारली काय? मी म्हणलं, जयंतीला काची तुझी जयंती भिंती माग्या मार्या काची जयंती तुला काचं काय म्हणे, जयंती भिंती काय नाही. मारायला सुरुवात केली. मी बायको ही आली, मी बायको तर हिला मारलं, लेकरं पडलं खाली आणि मी मारहाण केली सर. हे इथं माझ्या गळ्याला लागलेलं आहे. मला वरून गोटा हाणू लागलं तर एकानं मला धरलं माझ्या भावानं, म्हणून मी वाचलो आणि तिथून मी हे झालं. सुट्टी मागली नाही, पण असंच गेलो होतो मी. सुट्टी मागली नाही. ते दोघा जणांनी केली, दोघं आपले होते बॉस. नाव त्याचं आयुभाई आणि एक असद, दोघं बापले आहेत.
तक्रार मारल्याच्या नंतर कोणी केली तक्रार, काय मागणी आहे आता या?
की आम्ही बा त्याला आम्हाला काहून मारलं आणि त्याला शिक्षा व्हावी, बस आमचं हे म्हणणं. कसं काय मारहाण, आम्ही पैसे आहेत, आम्ही पैसे फेडायलो, तर आम्ही पैसे फेडत नाही म्हणलं काय नाही, त्याला मारहाण केली, बस त्याचं हे करा.